मंडळी, कोठारे विजन या निर्मिती संस्थेने अनेक लोकप्रिय मालिका दिल्या आहेत. जसं की झी मराठीवरील जय मल्हार या मालिकेने एकेकाळी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. तर सध्या स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका गेली 4 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करते. यासोबतच काही दिवसापूर्वीच निरोप घेतलेली पिंकीचा विजय असो ही मालिकासुद्धा लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. आजपर्यंत कोठारे विजनने विविध चॅनलवरती 10 ते 12 मालिकांची निर्मिती केली आहे. अशातच कोठारे विजनचे सर्वेसर्वा महेश कोठारे हे लवकरच झी मराठीवर नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. या नव्या मालिकेचं नाव आहे सावळ्याची जणू सावली. गेल्या आषाढी एकादशीला या मालिकेचा एक टीजर प्रसारित करण्यात आला होता. आज या मालिकेचा मुहूर्त पार पडला आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. या नव्या मालिकेत तुम्ही कोणत्या कलाकारांना पाहू इच्छिता हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.